नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीडची भयानक गुन्हेगारी आपण मागील अनेक दिवसापासून पाहतोय, त्यामुळे बीडचा बिहार झालाय हे निश्चित. काल नुकतंच अंबाजोगाई शहरामध्ये हॉटेल दरबारमध्ये एका सराईत गुन्हेगाराच्या डोक्यात कोयत्याचे सपासप वार करून त्याच्या जागी चिंधड्या केल्याची घटना घडली आहे. या भयानक खुनाच्या घटनेमुळे संपूर्ण अंबाजोगाई परिसर हादरलाय. अंबाजोगाईतील रायगड नगर येथे राहणारा अविनाश शंकर देवकर याची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना मंगळवार रात्री साखर कारखाना रोडवर असणाऱ्या हॉटेल दरबार येथे घडली आहे. अज्ञात आरोपींनी दरबार हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाशच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने सपासप वार करून त्याचा जागीच जीव घेतलाय, ज्यामध्ये त्याच्या डोक्यावर अनेक गंभीर जखमामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर आरोपी पसार झाले आहेत. हल्ला इतका अचानक आणि निर्दयी होता की हॉटेल परिसरात काही काळ गोंधळ झाला होता. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दरम्यान ही हत्या कोणी आणि कोणत्या कारणासाठी केली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. यानंतर अविनाश देवकर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी स्वाराती रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेचा तपास अंबाजोगाई शहर पोलीस करत आहेत. ही हत्या नेमकं कोणत्या कारणास्तव करण्यात आली याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. मात्र देवकर हा सराईत गुन्हेगार असल्याचं समजतंय. प्राथमिक चौकशीत हे स्पष्ट झालंय. अविनाशचा काही लोकांशी वाद होता का त्याची माहिती मिळालेली नाही. पोलीस सध्या CCTVच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवण्याचं काम करत आहेत. या घटनेने संपूर्ण अंबाजोगाई हादरले असून सराईत गुन्हेगाराचा या घटनेत जागीच मृत्यू झाला आहे.